देखा आमना मजूर माणूस एकदम दणकेबाज काम कर. अशा एकदम खतरनाक माणूस आमना. आता शेडे जाना पडेन आणि आमना मजूर साला काय काय लेना पडेन. आमने अक्षुला आहे देखा कितली काम कर. तर आता आमना काम आहे घ्या तो देखा आमना बर्फ्या देव टोपी घालीन बस नाट. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही वनाव घर कुत्तर मार्याला. तर आता वावर मग येईल वैज आणि आता आमना कांदा कापणी काम सुरू होतंग. तर आमना बाळाशी कांदा बरी राहणार म्हणजे निवडी राहणार. आणि या माना कांदा दूरपर्यंत तिथं घरपर्यंत तडपर्यंत कांदा तापले या. अजून काही नाही, अजून आता बोऱ्या बांधाय राहण्यात. काय काय ठिकाणी बोऱ्या वैग्यात, काय काय ठिकाणी काही नाही अजून. तरी अजून या कांदा साला एक दीड महिना लागी जाईन. आणि अंगली साईडनात नाही या उपटाय घ्यात. पण तिथं आता कांदा सवार राहणार, निवडी राहणार आमना चिल्ल्या पिल्या बटाज. तर आता तठ जाऊ, कारण की आमना बोलतात लहान मोठा मजूर लागेल तठ तीनशे रुपये रोज वैग्यात ना. तर काय घरगुतीचं काम सुरू आहे आमना डायरेक्ट. तर या बोऱ्या बोऱ्या निघण्यात आणि अंग कांदा निवडी राहणार बलता मजूर लागेल तर रे बाप. या देखनी या देखा या फुकटना मजूरच नुसता भाकरवर काम करणारा या बट. तर अशा प्रकारे आमना मजूर लागेलच तीनशे रुपये रोज होई. त्यामुळे या बठ्ठा चिल्लर मंडई साला लाई दिलो आम्ही कामला. म्हणजे कशा मजुरी वाची जाईल ना. आणि आमना बाट कांदा चढायला ना एकदम लाल भडंग कांदा, सुपर कांदा देखू शकतास तुम्ही. बाप सुपर कांदा मस्त, पण भाव नाही सध्या, अशी गोष्ट. आणि आमनी अक्षय बसनी थकी चालली ती, कारण की ती टोपल्या उचली राहिली ना या बरी राहण्यात ना कांदा, तर त्या टोपल्या अंग टाकी राहिली ती. तर आता आमने अक्षय या देखा कांदा उचलं बर भाई. अरे बाप रे, देख रे अशा मजूर आमना काम करतात दणकेबाज या अशा पद्धत नाही. अब देखा आमना मजूर माणूस एकदम दणकेबाज काम कर, अशा एकदम खतरनाक माणूस आमना. आता शेडे जाना पडेन आणि आमना मजूर साला काय काय लेना पडेन. आमने अक्षुला आहे देखा कितली काम कर.
मम्मी सांगा प्रणवला प्रणव प्रणव बी नाही हा प्रणव
काय सांगते परण्या
परण्या पर्णव देखा रे प्रणव काय सांग राहिला
नर परनू काय सांगते आई?
पर्णव आणि तो पर्णव सांग राहिला
हा हा तुला परंदीस परनूला परंदीस सांगते आई. काम करा मस्त पैकी काहीतरी.
हा ते
आता बडा साला ना काय काय लय उचला शिबीची बर का.
पाणीपुरी
हा पाणीपुरी पाहिजे बाबा हो. अण्णा तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? लच्छी. तुला रे?
लच्छी मला पाणीपुरी मला काय पाहिजे
तुला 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 काय नाही पाहिजे. तुला काय पाहिजे?
लच्छी.
लच्छी. हा बटा लच्छी पाहिजे. आणि आम्ही शुभांगीला काहीच नाही पाहिजे, फुकट काम करत ती डायरेक्ट. तरी मित्रमंडळी अशा प्रकारे आपला जोरदार काम चालू मजूरचा.
काम करा आणि ना काम करा.
तो तो बंद कधी तर काय करत हे?
काम करू.
अरे अरे अरे, बोऱ्यात ना तगली बाजू. आता मिक्स करते ते. शूटिंग करता काम करा फक्त. अक्षो मग भारी आयडिया करते ना म्हणजे कॅमेरा बंद व्हाय म्हणजे कामच करावं नाही ती डायरेक्ट. आता मग ना ही करता कॅमेरा सुरू ठेवणार पडेल, नाही तर काम बंद व्हायचा. नाही देख देख, दणके बाजूस राही मोठमोठ्या टोपल्याली जाय राहील तो वाय ते म्हण चार पाच कांदाली जाऊ ते. या मोठाला नाव थांब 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 थांब. तुम्ही नेमन नाव काय बटा भावा ती पुरला शप.
ये ना ग.
तिकडं तिकडं अक्षु, तिकडं टाकायचे मोठे कांदे होते ना, यांना विचारायचं ना.
इडेवणी करता तिने दिमाग
विचारायचं विचारायचं ना.
इडेवणी करता तिने दिमाग नाही चालू राहिला. नाही का शिवाय संग टाका ना ते.
नेमका कंग टाका ना ते. तर अशा प्रकारे आमना काम होई जायला बडा कांदा बिंदा आवरा घ्या. विडो विडवणी मीच आव काम होईना ना, त्यांना उपडी जातात या एका माणसं का आमना मजूर का ओरिजिनल थोडा या हा या उपडी जातात पण व्हिडिओ चालू ना त्यांनी करता पुरा लटकेलं जुवान. हा तर तो ना नाराज झाडा ना तिने काय काय काम चालू. आणि आता या पोत्रा अजून ते मज बोरी मग आणि लगे बोरी निवडा आणि अजून ना मग
यायचं कांदा जास्त मोठा टाक केलं तर बोरी मग.
मग या देखस मग मोठमोठा टाक द्यात ना. तर आता आमना काम आहे घ्या तो देखा आमना बर्फ्या देऊ टोपी घालीन बस नाट. हो आमना बर्फ्या देऊ बस आडेला. ना. तर चला मित्रमंडळी, चला आता जेवण बिवणला चला. चला रे ए, चला चला पटपट जेवण बिवण करल्या. आता आमनी मंडळी हे काय घर काम करतेस नाही आता आठ जेवण करतीन बठी मंडळी. तर चला पटापट चला जेवण बिवण करून या.
ए, त्याची ती खाणार ती इकडे बसा लांब बस.
तर आता हा, अंग वेगळा बसा. रातनी मटण उरेल ना आता या बर बर्फ्या दिवसाला दी देऊ. तरी अशा प्रकारे आमनी बठी मंडळी एक बाजूनी जेवणला बशी जाईल. तरी मित्रमंडळी बठा असा जेवण बिवण होई घ्या. तर आता आम्ही चाललो शेडेर, कारण की या कवन सांग राहणार शेडेर चाला आणि काहीतरी खाऊ खावासाठी अशा. तर मग आता शेडेर जायचं आणि काहीतरी खावायला लय जाय असाला पाववडा कचोरी काहीतरी आयटम. तर चला निघजा आता आम्ही शेडेर. तर चला आता निघजं शेडेर. चला होय दिदू होय चला पटकन, नाही तर नंतर कॅन्सल सांग देऊ. तर आता आपली मोटरसायकल काढली दी आणि आता आम्ही चालणार तिन्ही जण. चला बसा पटापट. तरी मित्रमंडळी आता शेडेर पोची घ्याव. तर आता आम्ही तेल साबण लिहिदा सुभांगीना. तर चला आता काय खावा ना. तर आता हॉटेलमध्ये जायचं काय तरी लेना पडेल कचोरी समोसा. तर मस्त प्युअर कचोरी समोसा. तर मजार जाऊ.
तर आता आम्ही शुभांगीला केक पाव पाहिजे होता खावाला, तर आता केक पावली तिला, तिला पका आवड. फ्रीज फ्रीज तयार होता, अजिबात केक तुटून नाही, जेमतेम तोडा पुरा कडक व्हायचा दगड. मित्र आता गरमागरम पाववडा लिहिली हो मस्त. तर एकशे वीस ना पाववडा बटासाला. अरे मित्र मंडळी, आता पाववडा लिहिली जाऊ, आता घर चालला. तरी आता घर पोची घ्याव. आता बटासाला नाश्ता लय तर नाश्ता बिष्टा वाटी देव या पुरा खुश मत डायरेक्ट. तर भाऊ आता चटणी फोडी राही ना, हिरवी चटणी आणि आई कढी आणि या नुसता वाट देख राहत ला पाडी राहत ला नुसता खाव खावासाठी. तुझ्या पाचवी पुढं या त्या साला तीन तीन,
नाही हो,
तुझ्या दोन दोन या साला या पाचवी खालत नाही या पुरा देखील राहत्या.
केक खाशील तर या, नाही तर नाही या दिवसाला मग.
तरी मित्रमंडळी चटणी देखा काय कलर पुरतीच राहील सुपर.
दर्श का बरं नाही खात? का बरं नाही खात?
तर अशा प्रकारे बठी मंडळी बसेल नाश्ताला. तर चला मित्रमंडळी, रातना आठ वाजे घेत आणि आता जेवण कर्ज. तरी आहे अशी जेवणला बशी घ्यात आणि काकाची वेलच ना, तर मग आम्ही डुबुक वड्या पण आणणार काका साला. तर आम्ही डुबुक वड्याने भाजी. आता बठी मंडळी बसेल तर आता मी बसेल मस्त जेवायला. या डुबुकड्यात ना आमने मनीषाने बनाडे प्युअर आम्ही तिला बनाडा लावणार, आम्हाला जमन आहे ना त्यांनी करता ना व. हा अरे वा, चला तोंडात पाणी घ्या चालूच ना. हा तर चला मित्रमंडळी, आता आम्ही जेवज डुबुकड्या आणि सकाळची डाळ खिचडी अशा. तरी मित्रमंडळी कशा वाटणार व्हिडिओ, जर व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच आपल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.